विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी काल शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिल्यानंतर चर्चा सुरू झाली आहे ती अजित पवार गटाला देखील अशाच प्रकारे पक्ष मिळू शकतो याची. या प्रकरणावर निर्णय देताना rahul narvekar यांनी पक्षाची घटना, नेतृत्वाची रचना आणि विधिमंडळ पक्ष या प्रमुख निकषांचा आधार घेतलेला आहे. मग राष्ट्रवादीच्या केसमध्ये नार्वेकर कोणता निकष लावणार याबाबत देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार नार्वेकरांना 31 जानेवारीच्या आधी राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल द्यायचा आहे. शिवसेनेप्रमाणेच हा निकाल देखील कॉपी पेस्ट असेल अशी चर्चा अनेक जण करतायत. मात्र आता ज्या निकषांवर शिवसेना पक्ष शिंदेंचाच असा निर्णय देण्यात आलाय त्याच निकषांवर अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळू शकतो का? कालच्या निकालातले असे कोणते मुद्दे आहेत ज्यावरून राष्ट्रवादीच्या सुनावणीत अजित पवार गट सेफ होऊ शकतात? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कालच्या निकालातील अजित पवारांना सेफ करणारा पहिला मुद्दा आहे विधिमंडळातील संख्याबळ. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल पाहिला तर बहुमताच्या मुद्द्यावर अजित पवार प्लसमध्ये असताना दिसतात. राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा अजित पवारांकडे 40 पेक्षा जास्त आमदारांचं प्रतिज्ञापत्र होते असा दावा अजित पवार गटानं केलेला आहे. त्यांनी निवडणूक आयोगाकडे देखील हे प्रतिज्ञापत्र सादर केलेले आहेत. त्यानुसार अजित पवार गटाकडे महाराष्ट्रातील विधानसभेचे 53 पैकी 42 आमदार, विधान परिषदेचे 9 पैकी 6 आमदार, नागालँडमधील 7 पैकी 7 आमदार, लोकसभेतील 5 पैकी 1 खासदार आणि राज्यसभेतील 4 पैकी 1 खासदार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर शरद पवार गटाकडे महाराष्ट्रातील विधानसभेचे 53 पैकी 11 आमदार, विधान परिषदेचे 9 पैकी 3 आमदार, लोकसभेचे 5 पैकी 4 खासदार आणि राज्यसभेचे 4 पैकी 3 खासदार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. याशिवाय पक्ष संघटनेत देखील अजित पवारांकडे बहुमत असल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार गटानं निवडणूक आयोगाकडे 2.5 लाख प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचा दावा प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलेला आहे. तर शरद पवार गटानं देखील 40,000 पेक्षा जास्त प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचं सांगितलं जात आहे. पण दोन्ही गटांनी एकमेकांवर फेक प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचा आरोप केलेला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष पक्ष कोणाचा हे ठरवताना संघटनात्मक पातळीवर कोणी किती प्रतिज्ञापत्र सादर केली आहेत हे ग्राह्य धरतील का याबाबत शंका आहे. मग उरतो तो विधिमंडळ पक्षाचा आधार आणि विधिमंडळात अजित पवारांकडे एकनाथ शिंदे यांच्यासारखंच बहुमत आहे. आता पुढचा मुद्दा आहे तो लीडरशिप स्ट्रक्चरचा. अजित पवारांचा आक्षेप आहे तो शरद पवारांच्या निवडीवर. त्यांची निवड लोकशाही मार्गाने झालेली नाही तर मनमानी कारभारानं झालेली आहे असा दावा अजित पवार वारंवार करतात. याशिवाय पक्षांतर्गत ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या देखील लोकशाही मार्गाने झालेल्या नाहीत हे अजित पवार सिद्ध करताना दिसत आहेत. अजित पवारांना राष्ट्रवादीच्या घटनेवर प्रश्न उपस्थित करण्याला खूप कमी वाव आहे, त्यामुळे ते थेट पक्षाच्या नेतृत्व रचनेवर हल्ला करताना दिसत आहेत. शिवसेनेच्या प्रकरणात देखील अशाच प्रकारे लीडरशिप स्ट्रक्चरवर आक्षेप घेऊन विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला होता.
अजित पवारांच्या बंडानंतर अजित पवार त्यांच्यासोबत गेलेले 9 मंत्री आणि प्रफुल्ल पटेल यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं. त्यावेळी देखील प्रतिक्रिया देताना सप्टेंबर 2022 मध्ये शरद पवार यांची पक्ष अध्यक्ष म्हणून झालेली निवड बेकायदेशीर होती, त्यामुळं त्यांना मला म्हणजे प्रफुल्ल पटेलांना पक्षातून काढण्याचा अधिकार नाही असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं होतं. आता पक्ष अध्यक्ष म्हणून शरद पवार यांच्या निवडीवरच प्रश्न उपस्थित केला तर त्यांच्या नावानं निवड करण्यात आलेले किंवा त्यांनी नियुक्त केलेले सर्वच पदाधिकारी अपात्र ठरतात असा दावाही प्रफुल्ल पटेलांनी केलेला आहे. याचा अर्थ कार्यकारी अध्यक्ष म्हणून सुप्रिया सुळेंची झालेली नियुक्ती आणि जयंत पाटील यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून झालेली नियुक्ती अवैध ठरेल असा दावा अजित पवार गटाने केलेला आहे. त्यावरून अजित पवार गट पक्षाच्या लीडरशिप स्ट्रक्चरवर प्रश्न उपस्थित करताना दिसेल. ही गोष्ट अजित पवारांच्या फेवरमध्ये जाणारी ठरू शकते असं बोललं जात आहे. यानंतर येतो तो व्हीपचा मुद्दा. शिवसेनेच्या प्रकरणात सर्वात चर्चेला गेलेला मुद्दा म्हणजे व्हीप कोणाचा लागू होणार. याचं कारण होतं शिवसेना एकसंध असताना त्यांचे व्हीप होते सुनील प्रभू. शिवसेनेत फूट पडल्यानंतर सुनील प्रभू उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले, त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना बैठकीला हजर राहण्यासाठी व्हीप बजावला होता. पण ठाकरे गटाचा व्हीप राहुल नार्वेकरांनी अवैध ठरवला. याला कारण देण्यात आलं पक्षात फूट पडली आणि बहुमत एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहे. आता व्हीप एवढा महत्त्वाचा का, तर व्हीपच्या आदेशाचं उल्लंघन केलं तर तो सदस्य घटनेच्या 10व्या अनुसूचीनुसार अपात्र होतो. त्यामुळं शिवसेनेच्या प्रकरणात व्हीप सर्वाधिक चर्चेला गेला होता. आता अजित पवारांच्या बाबतीत ही गोष्ट प्लस ठरू शकते. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी एकसंध असताना पक्षाचे व्हीप असलेले अनिल पाटील सध्या अजित पवार गटात आहेत. त्यामुळं अजित पवार यांच्या विरोधात व्हीप बजावण्यासाठी शरद पवार यांना पुन्हा नव्यानं व्हीप नियुक्त करावा लागला होता. जितेंद्र आव्हाड हे सध्या शरद पवार गटाचे व्हीप आहेत, पण त्याआधीच एका ठरावाद्वारे अजित पवार यांनी 30 जून 2023लाच तेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत असं पत्र निवडणूक आयोगाला सादर केलं होतं. आता व्हीप नेमण्याचा अधिकार देखील त्यांनाच होता. त्यानुसार त्यांनी अनिल पाटील यांची पुन्हा एकदा व्हीप म्हणून नियुक्ती केली. त्यामुळे निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष आणि सुप्रीम कोर्टामध्ये व्हीपचा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर अजित पवार गटाला त्याचा फायदा अधिक होईल असं बोललं जात आहे. कारण व्हीप अजित पवार गटाकडे असल्यानं व्हीपचं उल्लंघन झालेलंच नसेल. पण मग राष्ट्रवादी पक्षाच्या घटनेचं काय? तर बंडाची खुणखुण लागल्यानंतर शरद पवारांनी पक्षाच्या घटनेत असलेल्या त्रुटी भरून काढल्या होत्या असं सांगितलं जात आहे. त्यामुळं घटनेकडून अजित पवारांना जास्त काही मदत मिळेल असं दिसत नाहीये. पण शरद पवारांची अध्यक्ष म्हणून निवड, त्यानंतर व्हीपची नियुक्ती हे सगळे मुद्दे घटनेशी जोडलेले आहेत. अजित पवार गटाला त्यात काही त्रुटी सापडता आली नाही किंवा पक्ष लोकशाही मार्गाने चालवला जात नव्हता हे सिद्ध करता आलं नाही तर मात्र एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणजे एका अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल शिवसेनेची कॉपीपेस्ट नसेल हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या प्रकरणावरच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.